परी, ए ग, आज आपल्याला बागेतलं काही काम करायचं आहे. तुला झाडे आवडतात ना? हो आई, पण काय करायचं? बघ, या लहान कुंड्या आहेत ना, त्या या कोपऱ्यात ठेवायच्या आहेत. त्या जरा हलक्या आहेत, तू सहज उचलशील. ठीक आहे आई, मी करते. मग हे बघ, पाण्याचा डबा अर्धा भरलाय, त्यानं झाडांना पाणी घालू. हो, मी घालते झाडांना पाणी. उत्तम. आता बागेच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत धावत जा. आपण बघू तू किती वेळात जाशील. मजा येईल, मी जाते. छान काम केलंस परी. बघ, आपण बागेत काम करताना किती आनंद घेतला. हो आई, खूप मजा आली. आता रोज असं करूया. नक्कीच ग परी, तू अशीच मेहनती आणि जबाबदार हो.